नमस्कार, मी दीपक दराडे, news in मध्ये आपलं स्वागत. पुण्यामध्ये सध्या घरफोड्या आणि दुकानफोड्यांचं लूटमारीचा प्रकार सध्या मोठ्या संख्येनं वाढत आहे. त्यामुळं Pune जिल्हा रिटेल व्यापारी संघानं एक प्रयोग हाती घेतलेला आहे आणि यामध्ये व्यापाऱ्यांचं एक सुरक्षा दल ते स्थापन करतायत आणि या सुरक्षा दलाच्या मार्फत दुकानांची, व्यापाऱ्यांची या ठिकाणी सुरक्षा वाढवण्याचा एक संकल्प आहे. बघूयात या संदर्भामध्ये Pune जिल्हा रिटेल व्यापारी संघाचे अध्यक्ष सचिन निवंगुणे नेमकं काय म्हणाले ते.
सध्या शहरामध्ये घरफोड्यांचं प्रमाण किंवा दुकानांचं फोडतोड आणि पैशाची लूटमार खूप प्रमाणात वाढलेली आहे. ह्याच्यामध्ये दक्षता घ्यायचं असं वेगळं की त्याचं जो टायमिंग आहे ते संध्याकाळी रात्री तीन ते पाच ह्या वेळामध्ये शक्यतो दुकानफोड्या होतात, कारण ते साखर झोपेत माणूस असतो थोडासा. तर त्याच्यामध्ये एक तर पहिली सर्वात महत्त्वाची दक्षता सेंट्रल लॉक असणं गरजेचं असतं. त्यानंतर साईडला जे आपण लॉक लावतो त्या साईडला लॉकला त्याला कमी जागा पाहिजे, म्हणजे जे लॉक पाहिजे त्याचा जो रॉड उघडा असतो तो कमी पाहिजे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हत्यार घालून ते लॉक तोडता नाही आलं पाहिजे. ओपन भाग म्हणजे पूर्ण पॅक लॉक असतं तसं लॉक लावलं गेलं पाहिजे. त्यानंतर आतल्या लाईटी चालू ठेवल्या पाहिजेत दुकानदारांनी किंवा घरामध्ये, की बाबा आम्ही जागे आहोत किंवा काहीतरी थोडंसं जागरूकता आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट सी सी कॅमेरे हे खूप महत्त्वाचे आहेत आणि ते नाईट विजन ज्याच्यामध्ये त्यांची हालचाल कशा पद्धतीने आहे, गाड्यांचा नंबर ट्रेस होणं, गाड्याचं कशा पद्धतीने गाडी ती आहे, हे असे बारीक सारीक गोष्टी करता तो क्लॅरिटी कॅमेरा चांगला असावा, दोन पैसे वाचवण्याचा विचार करू नये. ह्याच्यामध्ये ह्याच्या पुढे जाऊन की बाबा आपल्या आजूबाजूला कोण येते, कधी कोण दुकानामध्ये येऊन गेलं किंवा किती वेळा चकरा मारलेल्या आहेत, काहीतरी वेगळा च चेहरा आहे, तो खरेदीला आलेला आहे, तो अगोदर ऑब्झर्व करून जातो कोण कुठे झोपतं, कशा पद्धतीने दुकानचा गल्ला कुठे आहे, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात अगोदर. तर त्याचं एक वेगळा माणूस आहे, हा काहीतरी चेहरा वेगळा आहे, जरा तो सावधगिरीने बाळगला पाहिजे. मग त्याचा तो ट्रेस करून ठेवला पाहिजे की हा चेहरा येऊन गेलेला आहे आपल्याकडं, ही हालचाल झालेली आहे, मग ती हालचाल कुठेतरी मॅच होते. त्यामुळं ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. त्यानंतर अजून एरिया वाईज जे आपण शाखा खोलल्या आहेत व्यापारी संघटना, त्या संघटनेमध्ये व्यापाऱ्यांनी सामील व्हावं आणि त्याच्या अंतर्गत एक उदाहरण जर द्यायचं झालं, आळेफाटा व्यापारी संघटना ही Pune जिल्ह्यामध्ये येते आणि खूप वर्षापूर्वी ते खूप प्रमाणामध्ये लुटमार आणि घरफोड्या दुकानफोड्या होत होत्या, खूप प्रमाण वाढलेलं होतं. मग त्यांनी व्यापारी सुरक्षा दल जसं आता आपण स्वतः स्थापन केला आहे, एक व्यापारी सुरक्षा दल केला आणि रोज दहा व्यापारी रात्री बारा ते पाच नाईट विजन करायचे, त्यांच्याबरोबर एखादा Police अधिकारी असायचे आणि त्याच्यामुळे ते सगळीकडं राऊंडिंग करून ते नाकेबंदी करणं, थांबणं, गाड्या चेक करणं, त्याची विचारपूस करणं, ह्याच्यामुळे तिथल्या त्यावेळेस आणि त्याच्या पुढे जवळजवळ दहा वर्ष घरफोडी किंवा दुकानफोडीच झाली नाही.
म्हणजे ही कुठेतरी जागरूकता पाहिजे. आणि महिन्यातनं एक चार ते पाच तास, जास्ती नाही, असं एक ग्रुप केला पाहिजे शंभर दोनशे पाचशे जणांचा, की एक महिन्याने बाबा ही तुझी तारीख आहे, ह्या तारखेला तुम्ही दहा जण थांबा, दुसऱ्याची तुम्ही दहा जण थांबा. आणि स्थानिक Police अधिकारी, हवालदार, जे काही कॉन्स्टेबल किंवा तिथले पी I असतील किंवा तिथले कमिशनर असतील, असे D C P, A C P यांच्याशी संपर्क करून, सर आम्ही असा प्रकार करतो, तुमची मदत आम्हाला हवी आहे, तर नक्कीच Police ऑलरेडी त्यांचं स्क्वॉड मार्शल फिरत असतं आणि त्यांना जर आपली मदत झाली तर हे स्क्वॉड आपल्याला फिरवता येईल आणि त्याचं लक्ष केंद्रित करता येईल. आणि अशी जर चोरी होत असेल, कुठली वेगळी हालचाल जाणवली तर इमिजिएट तो पकडला जाईल आणि ते हे प्रमाण शून्य पर्सेंटेज होईल, कुठेही घरफोडी किंवा दुकानफोडी होणार नाही, असा एक आमचा अंदाज आहे. आत्ता सुरुवात आम्ही काही भागांमध्ये केली आहे, पण त्याचं अजून व्यापाऱ्यांकडनं त्याची मदत आम्हाला हवी आहे. स्थानिक व्यापाऱ्यांनी प्रत्येक त्या स्थानिक संघटनेशी संपर्क करावा, तिथं ग्रुप करावा, जे व्यापारी सुरक्षा दल आपण करतोय त्याला स्थानिक Police स्टेशनचं सहकार्य घेऊन आम्ही माननीय कमिशनर साहेब यांच्याशी या गोष्टीवर बोलणार आहोत की प्रत्येक शहरातल्या प्रत्येक विभागामध्ये असा एक ग्रुप करून तो नाईटला राऊंडिंग केलं पाहिजे, त्याला तिथली जी मार्शल आहे ती त्याच्याबरोबर फिरवली पाहिजे. आणि असा प्रयोग आम्ही नक्कीच राबवू आणि पुण्यातल्या घरफोड्या दुकानफोड्या थांबवू आम्ही.